लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दलची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. नमस्कार लाडक्या बहिणींनो, योजना वार्ता या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता कधी बँक खात्यात जमा होणार? जून महिना आता संपत आला असला तरी सरकारकडून या हप्त्याबद्दल कोणतीही ठोस घोषणा न झाल्यामुळे तुमच्या मनात चिंता आणि अस्वस्थता असणार हे आम्ही समजू शकतो. मागील महिन्यात म्हणजे मे महिन्याचा हप्ताही थोडा उशिरानेच मिळाला होता. त्यामुळे आता जूनचा हप्ता कधी येईल आणि जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण 3000 रुपये एकत्र जमा होतील का, असे प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणी विचारत आहेत. चला तर मग याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनाबद्दल महत्त्वाच्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकच्या माध्यमातून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला लगेच जॉईन करा. तुमच्या हप्त्याला उशीर का होत आहे? आतापर्यंत या योजनेचे 11 हप्ते तुमच्या बँक खात्यात जमा झाले आहेत, पण 12व्या हप्त्याची प्रतीक्षा अजूनही कायम आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लवकरच पैसे जमा होतील असे सांगितले असले तरी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. या उशिरामागे काही महत्त्वाची कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे योजनेतील गैरवापर थांबवण्यासाठी सध्या सुरू असलेली पडताळणी मोहीम. आपल्याला आठवत असेल, मे महिन्याचा हप्ता जमा करताना काही सरकारी कर्मचारी महिलांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले होते. हे योग्य नसल्याने त्यांच्या अर्जांची तपासणी सुरू करण्यात आली. यामुळेच मे महिन्याचा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यात मिळाला होता. आता जून महिन्याच्या हप्त्याला उशीर होण्यामागेही हीच पडताळणी प्रक्रियेतील व्यस्तता हे प्रमुख कारण आहे. सध्या राज्यातील सुमारे 8 लाख महिलांच्या अर्जांची तपासणी बाकी आहे आणि या तपासणीमुळे निधी हस्तांतरणाची प्रक्रिया रखडली आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यावरच पुढची प्रक्रिया वेगाने होईल अशी अपेक्षा आहे. निधी हस्तांतरण प्रक्रिया नेमकी कशी असते? तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यापूर्वी निधी हस्तांतरणाची एक विशिष्ट प्रक्रिया असते. राज्याचा अर्थ विभाग आणि अर्थमंत्री यांच्याकडून या योजनेचा निधी हस्तांतरित केला जातो. हा निधी आधी महिला व बालविकास खात्याकडे पाठवला जातो आणि त्यानंतर तो एका संयुक्त बँक खात्यावर जमा होतो. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर साधारणपणे 2 ते 3 दिवसात लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. मात्र निधी हस्तांतरणाची कोणतीही अधिकृत अधिसूचना अजून जारी झालेली नाही, त्यामुळे हप्ता मिळण्यास आणखी थोडा वेळ लागू शकतो.
जून आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळणार का? तुमच्यापैकी अनेक जणी विचारत आहेत की जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे एकूण 3000 रुपये तुम्हाला एकत्र मिळतील का? याबद्दल सध्या तरी सरकार स्तरावर कोणताही निर्णय झालेला नाही, त्यामुळे यावर ठोस माहिती देणे शक्य नाही. जेव्हा याबाबत काही अधिकृत घोषणा होईल तेव्हा तुम्हाला लगेच कळवले जाईल. नवीन अर्ज प्रक्रियेबद्दल काय? ज्या महिलांना या योजनेचा लाभ घेता आला नाही त्यांच्यासाठीही एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्ज प्रक्रिया 2024 मध्ये बंद करण्यात आली होती. त्यामुळे अनेक पात्र आणि गरजू महिलांना अर्ज करता आलेला नाही. नवीन अर्ज प्रक्रिया कधी सुरू होणार असा प्रश्न या महिलांकडून सातत्याने विचारला जात आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे की याबाबत सरकार स्तरावर निर्णय घेणे आवश्यक आहे. एकदा हा निर्णय झाल्यावर योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज प्रक्रिया खुली केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अजून अर्ज केलेला नाही त्यांनाही लवकरच अर्ज करून या योजनेचा लाभ घेता येईल अशी अपेक्षा आहे. लाडक्या बहिणींनो, सध्या तुम्हाला थोडा धीर धरावा लागेल. पडताळणी आणि निधी हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच तुमच्या खात्यात हप्ता जमा होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला ladkibahin.maharashtra.gov.in यावर भेट देऊ शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकच्या माध्यमातून आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला लगेच जॉईन व्हा.